मित्रांनो, या परिसरामध्ये पवनचक्क्या थांबल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांनी शेळ्या मेंढ्यांचं पालन करून, दुभत्या गायी इत्यादी प्राणी पाळून त्या दुधापासून त्यांनी उत्कृष्ट अशी चीज निर्मिती केली. या आकारामध्ये चीज आज विकलं जातं. चीज तयार करण्याची प्रोसेस या ठिकाणी दाखवलेली आहे, पण आपणास एवढा वेळ नाही. एकोणीसशे पन्नासपासून हळूहळू हळू त्यांनी या दुग्धजन्य पदार्थांचा विकास करत करत हेनरी विलिंग ही एक चीज तयार करणारी मोठी कंपनी म्हणून या ठिकाणी नावारूपाला आलेली आहे. या विभिन्न आकारामध्ये चीज तयार केलं जातं, ते विकलंही जातं. इथंच त्यांचं शोरूम सुरू आहे आणि हे चीज आपण पाहू शकता. चीज विक्रीचं हे एक असं मोठं केंद्र या ठिकाणी आहे. विभिन्न कलरमधील चीजची निर्मिती केली जाते. वेगवेगळे कलरही वापरले जात आहेत. पहा, या विभिन्न कलरचं चीज इथून पार्सल होत असतं, बाहेरच्या जगामध्ये जात असतं. असं सुशोभित चीज आपल्याकडेही मोठ्या हॉटेलमध्ये आणि उच्चभ्रू लोकांच्या आहारामध्ये चीजचा वापर केला जातो. पहा, चीज. पहा, निरनिराळ्या रंगामधील चीज आणि चीजचे हे आपल्याकडं या पद्धतीचं चीज विकलं जातं, घेतलं जातं आणि याचा वापर केला जातो. चीज याही स्वरूपामध्ये आपल्याकडं प्राप्त होतं आणि असंख्य लोक हे चीज घेतात. नमस्कार मित्रांनो, चीज उत्पादन आणि इथलं विक्री ठिकाण आपण पाहिलेलं आहे.